डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यात संविधान आडवे दाखवल्याच्या निषेधार्थ राष्ट्र विकास सेना पक्षाकडून स्वतःला काळे फासून तीव्र संताप. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती स्मारक होण्यासाठी जयसिंगपूर या ठिकाणी जागेची निश्चिती नसताना, समाजात एकमत नसताना, समाजातील काही घटकातून तीव्र विरोध असताना देखील काही लोकप्रतिनिधींनी जाणीवपूर्वक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा आगमन सोहळा घेण्याचा घाट घातला होता. समाजात तसेच आंबेडकर प्रेमीत एकमत नसताना देखील गडबडीने कार्यक्रम घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा आगमन सोहळा दिनांक पाच ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी घेण्यात आला, ज्यामुळे भारत देश एकोप्याने सुरळीत चालला आहे. असे असणारे आपले भारतीय संविधान जाणीवपूर्वक आगमन सोहळ्यात आणलेल्या बाबासाहेबांच्या पुतळ्यांच्या हातातील संविधानाचे पुस्तक आडवे दाखवून मिरवणूक काढण्यात आली आणि हा संविधानाचा अपमानच आहे. संविधान हे भारत देशाचे प्रतीक आहे. संविधान निर्माते बाबासाहेब आंबेडकर यांच्याच हातात संविधान आडवे दाखवून संपूर्ण आंबेडकरी जनतेचा आणि संविधानाचा हा अनादर आणि अपमानच आहे. संविधान आडवे करणे म्हणजे मागासवर्गीय लोकांच्या तोंडावर काळे फासण्यासारखे आहे. त्यामुळे राष्ट्र विकास सेना पक्षाचे संस्थापक अध्यक्ष सुधाकरजी गायकवाड व पक्षाचे पदाधिकारी रोहन कोळी, डॉक्टर विलास कांबळे यांनी स्वतःच्या तोंडाला काळे फासून पोलीस ठाण्यासमोर तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. संविधानाचा अपमान करणाऱ्या कृतीच्या निषेधार्थ येत्या सात दिवसात संबंधित कार्यक्रमाचे आयोजक व मूर्तिकार तसेच पुतळा स्वीकारणारे प्रशासन यांच्यावर ॲट्रॉसिटी अंतर्गत कायदेशीर कारवाई न झाल्यास जयसिंगपूर पोलीस ठाण्यासमोर जन आंदोलन उभा करण्याचा इशारा सुधाकरजी गायकवाड यांनी दिला आहे.
जयसिंगपूरमध्ये बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळ्याचा आगमन सोहळा झाला. त्या आगमन सोहळ्यामध्ये बाबासाहेबांच्या पुतळ्याच्या हातामध्ये जे संविधान आहे ते संविधान त्यांनी आडवं ठेवून पूर्ण बहुजन समाजाचा त्यांनी अ, अवमान केलेला आहे आणि बाबासाहेबांच्या पुतळ्याचा बी त्यांनी अव अवमान केलेला आहे. त्याच्यामुळं सात तारखेला अ, सात दिवसांना आम्ही इशारा दिला आहे. आत्ता आम्ही आमच्या तोंडाला काळं फासून घेतलं की संपूर्ण मागासवर्गीय समाजाला यांनी क- अ, रॅली काढून आगमन सोहळा करून अ, त्यांनी म- मागासवर्गीयाच्या तोंडाला त्यांनी काळं फासण्याचं काम केले. सात दिवसानं जर पोलीस प्रशासनानं जर यांच्यावर नाही कारवाई केली तर सात तारखेला पोलीस प्रशासनाच्या दारात आम्ही अ, ते- त्यांच्यावर कारवाई करा म्हणून भरपूर संख्येनं आम्ही समाज लोक सगळे होणार.